प्रवीण दरेकर साहेबांनी हा विषय उचलून धरला, सचिन भाऊ अहिरांनी पण ते उचलून धरला. आणि मंत्र्यांनी घेतला विषय, फक्त ते गोलगोलच उत्तर देतात, आम्ही करतोय, आम्ही बघतोय. मागच्या अधिवेशनात पण त्यांनी आम्हाला हेच उत्तर दिलं होतं की एक महिन्यात मीटिंग लावतो आणि हा विषय मार्गी लावतो. तेव्हा पण उपसभापतीने निर्देश दिले होते की हा विषय लवकर मार्गी लावावा. आत्ताही नीलमताईंनी तोच सांगितलं की हे आठवड्याच्या आत तुम्ही मार्गी लावा, पण मीटिंगच घेत नाहीत. विखे साहेब मीटिंगच घेत नाहीत. मीटिंग ठरवतात आणि कॅन्सल करतात ऐन मोमेंटला. महानंदाचा विषय कुठेतरी साईडला ठेवून देतात. म्हणजे आठशे ऐंशी कामगारांचा विषय तुम्ही साईडला ठेवू शकता. मला काही कळत नाही. मला असं समजलं ते म्हणतात उपोषण करायची काय गरज होती. अहो, पाच महिने झाले माणसांना पगार नाही, डोळ्यातून अक्षरशः पाणी काढतायत सर. ह्या आजाबाया येऊन बसल्या आहेत, आमच्या पोराबाळांना पगार नाही. आणि ह्या विखे साहेबांना आम्हाला काय माझ्या पक्षाचे असले तरी पण आता मला बोलावं लागेल, त्यांनी याच्याकडे लक्ष द्यायलाच पाहिजे होतं. फक्त मी करतो आणि मी बघतोय हे असं किती दिवस चालणार आहे? मला जोपर्यंत हे लोक लिखितमध्ये देत नाही की हे आम्ही सर्व कामं करतोय, एन डी डी कडे देतोय, संचालक बोर्ड संचालक बोर्ड आजच्या आज का बरखास्त होऊ शकत नाही मला ते कळत नाही आहे. त्यांच्या विरोधात अहवाल आलाय, शिपूरकरांनी तो अहवाल दिला आहे, ते दोषी आहे. दोषी असताना ते संचालक बोर्डात मीटिंग घेऊन मग ते प्रोसेस करणार, मग ते करणार, त्याच्यानंतर एन डी डी बीची प्रोसेस करणार, मग व्ही आर एची प्रोसेस करणार. आणि आता आमच्या कामगारांना पगार नाही त्याचा तर काही विषयच नाही घेत ते लोक. मग ह्या लोकांनी म्हणजे काय ठरवलंय काय? महानंदाला डुबवायचंच आहे का? महाराष्ट्रातील कामगार वर्ग डुबवायचाच आहे का? हो, ही कुठली मुलं आहेत? तुमचे वर्ग शेतकरी आहेत, तर ही मुलं पण शेतकऱ्यांचीच आहेत ना. कुठून तरी येऊन मुंबईत वसलेली आहेत, इथे येऊन पोटपाणी भरतायत, तर त्यांचा पगार नसेल सहा सहा महिने मुंबईसारख्या शहरामध्ये, तर काय म्हणावं? मला सरकारला तुम्ही तो दोष काय देऊ की त्या मंत्र्याला दोष देऊ, प्रशासनाला दोष देऊ, मला काही कळत नाही. पाच दिवस झाले चार दिवसांना मी अन्नत्याग केलेला होता. आजपासून मी पाणी टाकलेलं आहे. मलाही बघायचं आहे, आमच्या कामगारांनाही बघायचं आहे हे सरकारला कधी जाग येणार, मंत्री साहेब कधी हा विषय मार्गी लावणार. त्यांना जर काही वाटत असेल, कामगारांविषयी काही त्यांना वाटत असेल, त्यांनी आजच्या आज मीटिंग लावून महानंदाचा विषय, फक्त महानंदाचा विषय घेऊन मीटिंग घ्यावी आणि हा विषय मार्गी लावावा. काय काय आहे त्याच्यामध्ये, म्हणजे काय मोठा विषय आहे, किती कोटीची मागणी आहे, दोन अडीचशे कोटीची मागणी आहे फक्त महानंदाला वाचवण्यासाठी. राज्य सरकार एवढं करू शकत नाही का त्यासाठी? अहो, इतर राज्यातील व्यवस्था पूर्ण दुसऱ्या दुसरे दूध नंदिनीसाठी त्यांनी पैसे दिले होते, गुजरातमध्ये अमूलसाठी पैसे दिले होते, मग महानंद वाचवण्यासाठी महाराष्ट्र शासन का पैसे देऊ शकत नाही आहे हे आम्हाला काही कळत नाही. संचालक बोर्डाकडे तुम्हाला द्यायचं नाही, त्यांना हटवा ना पटदिशी. कशाला ठेवले त्यांना इतके दिवस? काढून टाका बाजूला. त्यांना जर ही संस्था चालवता आलेली नाही आहे, ते अगदी निष्क्रिय ठरलेले आहेत, त्यांना बाजूला करा तुम्ही. आणि हे जो काय आहे ना, तो विषय लवकरात लवकर मार्गी लावा, अन्यथा हे आमचे कामगार बंधूचं जर काय झालं सवरलं तर खरोखर त्यासाठी तुम्हीच जबाबदार आहात, बाकी कोणीही नाही.